तुळजाभवानी, हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्म हिंदू हृदय सम्राट आमचे आशास्थान सन्मान्य श्री बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य श्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे मावळ लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न कार्यसम्राट खासदार श्रीरंगआप्पा बारणे या सर्वांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून व का त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर विश्वास ठेवून आम्ही आज सर्वजण या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतोय. आणि त्याचं कारणही तसंच आहे. काल आपल्या राज्यात व देशात खरी लोकशाही व त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी असणारं सरकार यांच्या बाजूने निर्णय झालेला आहे. आणि हा निर्णय म्हणजे सर्वसामान्यांचं सरकार कसं असतं व कसं काम करतं त्याच्या त्याच्या बाजूने हा निर्णय झालेला आहे. आज आपल्या या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य दालनासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आमच्या या युवा सेना मावळ लोकसभेच्या वतीनं सर्व सभासदांच्या वतीनं या ठिकाणी उत्सव साजरा करण्यात येतो आहे. मी खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांना शुभेच्छा व्यक्त करेल व मावळ लोकसभेकडनं या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व सदिच्छा व्यक्त करतो, कारण आज आमच्यासारख्या तरुणांना एक योग्य व नवी दिशा देण्याचं काम त्यांच्या मार्फत होत आहे, पक्षामार्फत होत आहे. यापूर्वी असं कधी होताना दिसलेलं नाहीये, परंतु सामान्य घरातील सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना एवढं मोठं पाठबळ पद देणं व त्यांच्याकडनं जनतेची सेवा करून घेणं हे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून होताना दिसत आहे. आणि हे करत असताना सर्वसामान्यांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्याचं काम आमची युवा सेनेची सर्व टीम करत असते. आणि या योजना सरकारी पोहोचवल्यामुळं सर्वसामान्य विधवा असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला बचत गट असतील, त्यांच्यापर्यंत या सरकारी योजना पोहोचवण्याचं मुख्य काम करत असते. आणि ह्या योजना आमच्यापर्यंत येण्याचं काम सरकारमार्फत असतं, यापूर्वी कधी घडलेलं दिसत नाही. आणि या सरकारला पाठबळ देण्याचं काम काल या ठिकाणी खऱ्या अर्थानं झालेलं आहे. असो, आमच्या या आनंद उत्सवामध्ये सर्वजण आपले सर्व युवा सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झालात. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून या ठिकाणी आभारही मानतो आणि आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपण या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करावा. जय हिंद.